हॅलो, नमस्कार, कशात सगळे? मी भाग्यश्री, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि चैत्र नवरात्री चालू आहे, तर आज आहे अष्टमी, म मंगळवार आहे आज. आणि मी पण म्हटलं जाऊन येऊ मंदिरात. आमच्या इथे गावदेवी मंदिर, देवी माताचं मंदिर आहे जवळच, तर तिथे जाऊन मग देवीची वटी पण भरून येते आणि पाया वगैरे पण पडून येते. मुलींना पण सुट्ट्या लागल्या आहेत, तर त्यांना पण घेऊन जाते म्हटलं, आणि थोडं बरं पण वाटेल आणि मंदिरात गेल्याने खूप छान असं प्रसन्न वाटतं. तर चला मग तुम्हाला पण घेऊन चालते आणि चला मग बघा पुढे.
ते तिथे बघा, मी वटीचं सामान घेतलेलं आहे, जे जे वटीला लागतं ते. आणि चला मग या मंदिरामध्ये, तर हे बघा, आम्ही मंदिरामध्ये आलो होतो. पूजा वगैरे झालेली होती आमची, पाया वगैरे आम्ही पडून घेतल्या. तर हे गावदेवी आईचं मंदिर आहे, आमच्या इथे जवळच आहे. तर कसं वाटलं गावदेवी आईचे दर्शन घेऊन? आणि दर्शन घेतल्यानंतर मग बाहेर गेलो आणि भैरवनाथांचे दर्शन घेतले आणि खूप छान असं प्रसन्न वाटत होतं. आणि सण असले का छान वाटतं. तर कसा वाटला माझा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.